गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्याच्या विधानसभा निवडणूक निकालानंतर महायुतीमध्ये सत्ता वाटपाचा तिढा निर्माण झाला होता. राज्याच्या मुख्यमंत्रिपदी Eknath Shinde यांच्याऐवजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार असल्याचे निश्चित झाले होते. मात्र या मंत्रिमंडळात Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री होण्यास तयार नव्हते, असा गौप्यस्फोट राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी केला. महायुतीच्या मागील सरकारचे नेतृत्व Eknath Shinde करत होते, तर देवेंद्र फडणवीस हे राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी होते. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर Eknath Shinde हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र भाजपकडून त्यांना संख्याबळाच्या आधारे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याची गळ घातली असल्याची चर्चा सुरू होती. सत्ता वाटपाचा तिढा कायम असल्याने महायुतीला प्रचंड बहुमत मिळूनही सत्ता स्थापन झाली नव्हती. Eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्री होण्यासाठी नकार दिला असल्याचे प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून समोर आले होते. त्यानंतर आम्ही त्यांना भेटून विनंती केली की आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. Eknath Shinde या नावाने सध्याचे महायुती सरकार येण्यामध्ये फार मोठी ताकद होती, त्यामुळेच तुम्ही सरकारमध्ये असलं पाहिजे, असा आग्रह आम्ही केला होता, असे गुलाबराव पाटील यांनी म्हटले. गुलाबराव पाटील यांनी पुढं असं म्हटले की देवेंद्र फडणवीस हे आपल्या काळात उपमुख्यमंत्री होते, त्यांनी देखील मोठे मन दाखवले होते. आपण सुद्धा यावेळेस मोठे मन दाखवले पाहिजे आणि उपमुख्यमंत्री पद घेतले पाहिजे, अशी विनंती एकनाथ शिंदेंना केली होती. सरकारमध्ये सामील होत उपमुख्यमंत्रीपद स्वीकारून शिवसेनेच्या सर्व आमदारांचा Eknath Shinde यांनी मान ठेवला असल्याचे गुलाबराव पाटील यांनी म्हटले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.